नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. चला, सुरुवात करायच्या आधी तुम्ही सर्वजण ठीक आहेत ना? तर ठीक, आनंदी सुखी राहा हीच देवाला प्रार्थना करते. तर चला, माझ्यासारखा कुणीही विश्वास ठेवू नका आपल्या परिवार म्हणून सासरवाडीत या कुणाकडेही असं म्हणजे हा दीर चांगला आहे, ननद चांगली आहे, सासू सासरे असं काही म्हणून का नाही विश्वास ठेवू नका. जशी आज मी तळतळ आम्ही करतोय ना, जशी तुमची तळतळा होऊ नये म्हणून मी व्हिडिओ टाकत आहे. माझे व्हिडिओ बघत जावा आणि त्यातून काय शिका की परिवार मग आपला आहे, काय नाही होणार असं कधीही नाही. तो परिवार आपण किती, मी किती विश्वास करते का नाही. आता माझ्यावर माझे तुम्ही व्हिडिओ बघून शिकलाच असताना खूप सारे काय की काय होतं आहे काय नाही, की मी कशा अवस्थेतनं चालले, कसं काय आहे तर का नाही. त्यासाठी तुम्ही कुणीही विश्वास ठेवू नका की आपला आहे. प्रॉपर्टीबद्दल म्हणा, काय सोनं नाणं म्हणा, काय आपले काय मेन डॉक्युमेंट म्हणा, कसले इम्पॉर्टंट असो, कसले छोटे मोठे काही असो, आपले कपडेसुद्धा मी म्हणते, कसले काही प्रॉपर्टीचा म्हणा, काय छोटे मोठे काही आपले काय चार गोष्टी पण असतील ना, ते आपल्या जवळच्या माणसांना कधीच शेअर करू नये. ठीक आहे, आपण आपलं मानतो आणि शेअर करतो आणि आपण विश्वास ठेवून त्यांच्यावर ठेवून येतो आणि सांगूनही येतो. तर जशी मी करते, ह्या दलिंद्री आहेत ना माकडीन बोड्याच्या आणि तो टकल्या तिची बायको, असले लोक सगळ्यांच्या घरात आहेत. मग सगळेच असं ना एखाद्याचं बघून का नाही कष्ट दिसत नाही, पण चार पैसे आहेत ना ती दिसतात. काय घेतलं की ती कसं हडपायचं, तसे सगळेच ती बघून नेचरच बदलून जाते. त्यासाठी तुम्ही आपल्या जसं पण आहे, जशा पण अवस्थेत आहे, तुम्हीच तुमच्या संगतीलाच ठेवत जावा. डॉक्युमेंट्स म्हणा, काही चार गोष्टी असतील ते आपल्यापाशीच ठेवा आणि आपल्यापर्यंत म्हणजे आपल्याकडे जसं मी घेऊन फौजमध्ये असल्यामुळे कधी बाहेर राहते, इथं राहते, म्हणून कुठलीही वस्तू एक माझं फक्त हे हे पण बघा, एकच मंगळसूत्र, ते दोन वाट्या कायमच्या मी घालते, एवढंच माझं होतं, बाकीचं ठेवून आलेले. जशी इकडे फौजमध्ये असणारे सगळे असेच असतात की काय न्यायचं नाही काय नाही, मग घरीच ठेवतो. कुणावर विश्वास करायचं, कुणावर विश्वास करायचं असं आहे. तर अशी माझी दलिंद्री घेऊन सगळी पळाली ना चोरटी, जशी तो टकल्या, त्या दोन चांडाळ्या, तिची बायको त्या टकल्याची, त्याची सगळे नाते. जसं आता मी तळतळते माझ्या घरात राहून 15 70 15 14-15 वर्ष माझीच प्रॉपर्टी विकून माझं सगळं लुटून माझी भांडीसुद्धा ठेवली नाहीत. विचार करा, असं आहे. माझं पत्र वगैरे, माझं घर पाडलं त्यांनी. अशी अवस्था आपण विश्वास करून पुढे येतो. फौज जे पण फौजमध्ये आहेत ना त्यांच्यावर तर खूपच घडतं, कारण त्यांना सुट्टी भेटत नाही, ते जात नाही, ते त्याचाच फायदा घेते. तर चला, मी आज जेवढं मला योग्य वाटतंय मी तेवढं तुम्हाला शेअर करत असते. तर तुम्हाला त्यातून खूप काय, म्हणजे आता मला जर अशी काय मी यूट्यूब बघत असते पहिले, काय मला चार गोष्टी मी तुमच्यासारख्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असते तर खूप काय शिकली असते. फक्त मी परिवार परिवार आणि आपलं आपलं अशीच राहायची आणि कोण काय बोललं तरी काय उलटं जे उत्तर द्यायची नाही. मग ह्याचाच माझा फायदा, म्हणजे माझा एवढा त्यांनी फायदा घेतला आहे. जशी आता आहे ना तशी असती तर ते ती काय हालू नये, म्हणजे एवढं सुद्धा माझ्यापासून मला एवढी माहिती तुमच्यासारख्यानी जर दिली असती, माझी आई पण तसली, बाबा पण तसलेच म्हणतात की आपला परिवार आहे बाळा, परिवार आहे, असू दे असू दे. मग त्याच विचारात मी पण मग सोडून दे, अशीच आई वडिलांच्या वळणावर गेली. मग आज ही घटना घडली. त्यासाठी स्ट्रॉंग राहा. आपले वस्तू काही असो, ते इम्पॉर्टंट असो नसो आणि ती किमती असो नसो, ते आपले आपलं पशी ठेवा, कुणावर विश्वास ठेवू नका. माझी जशी अवस्था आहे तशी अवस्था तुमची होऊ नये, ठीक आहे. जसं आम्ही नोकरदार असून आमच्यापाशी काय नाही, आम्ही नुसतं झिरो आहे झिरो, तशी अवस्था तुमची करून घेऊ नका, ठीक आहे. तर चला, संतोषनं काहीतरी पाठवलंय पिलूला गिफ्ट. पिलूनं काही सांगितलं काय माहीत, पिलूला जेव्हा मन करते, गायूचं मन करते, संतोषला फोनवर सांगून देते. तर गायूचं आणि पिलूचं सेम दिलं होतं पहिलं ऑर्डर, पहिलं कॅन्सल झालं, कारण इथून येऊन परत पुसेसावळीला गेलं. तिथून फोन आला मला पुसेसावळीवरून की मॅडम बोले तुमचं पार्सल आहे. मी म्हटलं कशाचं? राखी पाठवलेली दादांना, तर राखी आहे का? नाही नाही, दोन पार्सल आहे हो. तर कुठून बोलताय? तर पुसेसावळीवरून. तर मी म्हटलं काय आहे काय आहे काय? मी दोन, मी म्हटलं गायूचा आणि पिलूचा असणार आहे, त्याच्या अदरवाईज काही नव्हतं. मी म्हटलं अच्छा. तर म्हटलं ह्याला कसं करायचं? म्हटलं कॅन्सल करून परत करावं लागेल, नाही तर तुम्ही संतोषला सांगा, मी सांगतो. मग संतोषनं फोनवर बोलून मग सगळं ते कॅन्सल केलं. कॅन्सल करून एका मुलाला सांगितलं होतं, ती ॲड्रेस हिथला पण टाकला, म्हणजे हिथला पण टाकलं पिनकोड आणि तिथला पण टाकलं महाराष्ट्राचा, म्हणून परत गेलं ती. तर आता चला, संतोषनं परत पाठवलंय. गायू खूप रडते, गायूला एवढं रडू येते, म्हणजे माझं नाही आलं, माझं कुठं आहे, तर गायूचं आलेलं नाही, तर तिला इतकं वाईट वाटतंय, गायूला खूप वाईट वाटतंय. तर चला, पिलूचं काय आहे बघून घ्या गिफ्ट. असल्या दलिंद्र्यापासून तुम्ही सावध राहा, ठीक आहे. तर व्हिडिओ बघा.
सबका आप सभी कैसे हो? तो मैं आज बहुत खुश हूँ क्योंकि आपको पता है मेरे लिए किसी ने तो गिफ्ट भेजा है. तो पहले मैं अपना गिफ्ट आप सभी को रिवील करके दिखाऊंगी, फिर गायू के लिए भी है, पर सबसे पहले मेरा गिफ्ट आ गया. तो मैं अपना गिफ्ट रिवील करके दिखाती हूँ. और मैं जैसी मैं दिखाऊंगी इससे तो मेरा पॉकेट पाउच आप बैठो ना. तो ये मेरे को भेजा है. ओ, मम्मी, रुको रुको रुको. तो ये मुझे भेजा है संतू मामा ने, हमने मांगा था इसलिए. और गायू के लिए, गायू ने क्या मंगवाया गायू आपने?
डॉल.
हाँ, डॉल मंगाई और बहुत अच्छी वाली डॉल मंगाई गायू ने, तो वो भी आने वाली है, उसका भी वीडियो आप सभी के पास आएगा. कितना अच्छा है. तो ये पॉकेट पाउच मुझे बहुत अच्छा लगा, एक बार ट्राई करते हैं. कितना अच्छा पॉकेट पाउच है मेरा, आ चुका है फाइनली. बहुत अच्छा लग रहा है मुझे. शायद ये यहाँ लगाते हैं, नहीं मुझे तो यहीं पसंद है. बहुत अच्छा किचन है, किचन भी आएगा, मुझे पता नहीं था, मुझे लगा कि खुद लगाना है. तो ये मुझे पॉकेट पाउच बहुत अच्छा लगा. इसके अंदर मैं अपना बॉक्स का हाँ सारा लगा डालती हूँ, अपना सारा सामान. तो चलो लाती हूँ. तो चलो अब इसके अंदर मैं अपना सब कुछ सामान वगैरह डालती हूँ. बहुत अच्छा है, मुझे बहुत अच्छा लगा. इस पर यूनिकॉर्न है और ये संतू मामा ने खास मेरे लिए भिजवाया क्योंकि मैंने मंगवाया था उनको, और उन्होंने बिना कुछ ना भी बोले सीधा सीधा मेरे लिए भेज दिया. और गायू का भी ये डॉल है, बहुत सुंदर वाली डॉल है. और संतू मामा ने उसके लिए भी भेजा है, पर सबसे पहले मेरा आ गया. ये था मेरा पहले वाला बॉक्स, पर अब मैं इसके अंदर डालूंगी सारी चीज़ें. पूरा फिट आ रहा है. और मेरा पॉकेट पाउच भर गया. कितना अच्छा लग रहा है ना. पॉप करना चाहोगे गायू? पॉप करो. गायू पॉप करने वाली है. कितना प्यारा है, अंदर से दबाने से पट करके बाहर आता है. और इस पे लेटर्स भी लिखे हुए हैं. मुझे बहुत अच्छा लगा, बहुत खुश हूँ मैं. और इसकी अब फ़ोटो निकाल के मैं संतू मामा को मैं भेजने वाली हूँ. संतू मामा ने कितना अच्छा गिफ्ट भेजा है, देखो पूरा अच्छा है. और पहले लाया था पर वो कैंसिल हो गया था क्योंकि एड्रेस कुछ और था, पर अभी सचिन मामा, मतलब क्या बोलूँ मैं, संतू मामा ने इतना अच्छा पाउच भेजा है. इसके अंदर किचन भी फ्री आई है.
कॉल करके बता देना मामा को.
हाँ, तो मैं अभी कॉल करने वाली हूँ. पॉप करना है आपको?
हाँ.
डालो. हाँ, रुको, चेन खोलती हूँ आपको. तो आप गायू की गिफ्ट देखने के लिए पार्ट 1 है. अब गायू को अगर आप, रुको रुको, हाँ.
<laughs> तो गायू का भी अभी गिफ्ट आने वाला है. अगर उसको आपको देखना है तो वो आएगा, अभी दूर है. अब जब जब गायू का आएगा, ये मैं गायू के लिए भी हम नया पाउच लेंगे जब वो बड़ी होगी और स्कूल जाएगी तब तक. ये ले लो, ले लो. हाँ, तो मैं कह रही थी कि ये मेरा है और गायू का भी गिफ्ट आने वाला है. ये पार्ट 1 है. पार्ट 2 में गायू का, क्या बोल रही हूँ मैं, हाँ, पार्ट 2 में गायू का गिफ्ट आने वाला है, तो ज़रूर पार्ट 2 देखना. बाय बाय सबको, लव you.